हॅलो एव्हरी वन वॉट आर डूइंग वरिंग अबाउट युअर चाईल्ड्स फ्युचर तर नका करू फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा बिकॉज हिअर यू गेट लर्निंग विद एक्सिलन्स क्वालिटी एज्युकेशन सायन्स बेस्ड ॲक्टिव्हिटीज प्ले बेस्ड गेम्स अँड इंटरॅक्टिव्ह लर्निंग विथ ऑल दिस मॉडर्न टीचिंग मेथड्स अँड स्ट्रॉंग पेरेंट टीचर कम्युनिकेशन देन व्हॉट आर यू वेटिंग फॉर लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट नगर सुंदरखेड बुलढाणा सेटी न्यूज वसा जनसेवेचा बुलढाणा जिल्ह्याच्या चिखली तालुक्यातील भडगाव येथे बौद्ध समाज बांधवांसाठी स्वतंत्र स्मशानभूमी बांधून देण्यात यावे यासाठी शासनाकडे वारंवार मागणी करण्यात आली आंदोलन उपोषणही करण्यात आले मात्र अजूनही स्मशानभूमी बांधून देण्यात येत नसल्याने अनेक प्रेतांची विटंबना होत आहे या संदर्भात पालकमंत्री मकरंद जाधव यांना आपल्या मागणीचे निवेदन देण्यासाठी आलेल्या गावातील महिला व पुरुषांना पालकमंत्री मकरंद जाधव यांची बैठक सुरू असल्यामुळे बराच वेळ तात्कळत बसावे लागले आणि त्यामुळे संतप्त झालेल्या या संपूर्ण ग्राम ग्रामस्थांनी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या मुख्य प्रवेशद्वारावर जोरदार घोषणाबाजी करत जिल्हा प्रशासनाचा निषेध केला यामुळे पोलिसांची एकच धांदल उडाली होते आतमध्ये पालकमंत्र्याची या ठिकाणी बैठक सुरू आहे तुम्ही बाहेर घोषणाबाजी केली आहे काय नेमक्या मागण्यात आमची मागणी या ठिकाणी अशी आहे की चिखली मतदारसंघामध्ये भडगाव नावाचं गाव आहे त्या गावामध्ये स्वातंत्र्य आपल्या देशाला मिळाल्याच्या नंतर अद्याप पाहतो त्या ठिकाणी स्मशानभूमी नाही दहनशेड नाही आहे अनेक त्या ठिकाणी प्रेताची विटंबना त्या ठिकाणी झालेली आहे आजपर्यंत त्या ठिकाणी जाळण्यासाठी दहनशेड नाही आहे आणि त्या ठिकाणचे गावातील हिंदू समाज जे या ठिकाणी आपण सांगतो की आपल्याला देशाचं स्वातंत्र्य मिळालेलं आहे आपण एकामेकामध्ये राहतो पण त्या ठिकाणी दलित हिंदू स्मशानभूमीमध्ये बौद्धांचं प्रेत त्या ठिकाणी जाळू देत नाहीत आणि त्या ठिकाणी आता मागच्या वेळेस त्या ठिकाणी एक स्मशानभूमी क मंजूर झाली तिची वर्क सुद्धा झालेली आहे परंतु त्या बांधकाम त्या ठिकाणी गावातील काही गावकरी त्या ठिकाणी होऊ देत नाहीत त्या गावामध्ये कुठलाच सामाजिक तेड त्या ठिकाणी नाही आहे परंतु फक्त या ठिकाणी बा बाकीच्या लोकांना असं भासवतात नाहीत लोकप्रतिनिधी निर्णय की त्या ठिकाणी सामाजिक तेळे म्हणून ती स्मशानभूमी होऊ नये राहिले अनेक वेळा पावसाळ्यामध्ये त्या ठिकाणी काही लोकं मयत झालेत त्या लोकांचं प्रेत अग्नि त्या ठिकाणी देण्यासाठी लोक त्या ठिकाणी गेले वेळेवर त्या ठिकाणी पाऊस पडला त्या प्रेताची त्या ठिकाणी विटंबना झाली त्या ठिकाणून परत प्रेत घरी नेऊन रात्रभर घरामध्ये प्रेत ठेवण्याची पाळी ह्या समाजावर त्या ठिकाणी आलेली आहे या समाजाची ही एवढी मोठी व्यथा हे प्रशासन ऐकून घेणार का त्यांना न्याय देणार का यासाठी या मागणीसाठी आम्ही या ठिकाणी पीपल्स रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं आम्ही या ठिकाणी सर्वजण आलेलो आहोत शांत तुम्ही या ठिकाणी पालकमंत्र्यांना निवेदन देऊ शकला असतं मात्र या ठिकाणी हा आंदोलनाचा स्टंट आहे का नाही आंदोलनाचा स्टंट हा आपल्याला म्हणता येणार नाही कारण की पालकमंत्री हे गारगार हवेमध्ये केव्हाचे बसलेले आहेत आणि ही जी जनता त्यांच्या भरोश्या या ठिकाणी आलेली भेटायला आलेली ती उन्हामध्ये तळकड या ठिकाणी केव्हाशी दोन तीन तासापासून बसलेली आहे पालकमंत्र्यांना जर या लोकांना भेटण्यासाठी जर वेळ नाही आहे तर पालकमंत्री हे कशासाठी या या ठिकाणी येतात त्यांनी त्या ते ठिकाणी ते मुंबईला राहावं आणि तिथल्या घरागार हवा हो त्यांनी घ्यावी